Audio Jungle. Audio Jungle.
India आठवले गटाचे तसेच बार्शी तालुका कार्यकारिणी पदाधिकारी मिटिंग इथं आयोजित केली. या मिटिंगचा विषय असा होता की येणाऱ्या 3 तारखेला पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनानिमित्त बार्शी तालुक्यातून कमीत कमी 200 ते 200-250 कार्यकर्ते घेऊन याचा आम्ही निश्चय केलेला आहे. या संदर्भामध्ये आमच्या बार्शी तालुक्यामध्ये आज मिटिंग संपन्न झाली. त्या मिटिंगला उपस्थित असणारे आपले बार्शी तालुक्याचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्येष्ठ नेते उपस्थित होते. ते आज नेते पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष चंद्रकांतजी बोकेबडे साहेब, तसेच जिल्हा उपाध्यक्ष आपले श्रीधर कदम, युवक तालुका अध्यक्ष अमोल कांबळे, तसेच जिल्हा तालुका सरचिटणीस नगरसेवक शिवसेन बालशंकर, विकास कांबळे विभाग प्रमुख बैराग, तसेच बार्शी शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अयोध्याजी गायकवाड साहेब, तसेच ॲडव्होकेट युवकचे धीरज कांबळे, आमचे मित्र दयानंद कदम, तसेच बारा आमचे सगळे आमचे मित्र, तसेच आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक म्हणून आमचे साबळे सर, या सर्वांनी त्यामध्ये आज आमच्या बार्शी तालुक्यातून बहुसंख्य कार्यकर्ते घेऊन आम्ही साताऱ्याला आम्ही 3 तारखेला वर्धापन सक्सेसफुल करण्यासाठी आम्ही येणार आहोत. त्याबद्दल आज मिटिंग संपन्न झाली. आज आज हे त्याबद्दल आम्ही सर्वांचा आपण मनापासून आभार व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
येत्या 3 ऑक्टोबरला पक्षाचा वर्धापन दिनानिमित्त आजची मिटिंग तालुका व शहराच्या वतीने घेतली. त्या मिटिंगचे अध्यक्ष आमचे तालुका अध्यक्ष दत्ताजी क्षीरसागर, आमचे नेते चंद्रकांतजी बुकेफोडे, उपाध्यक्ष जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्रीधर कांबळे, नगरसेवक श्रीधर कदम, नगरसेवक पप्पू बालशंकर, तालुका युवक अध्यक्ष अमोल कांबळे, शहरा युवक अध्यक्ष धीरज कांबळे, तसेच विकास बनसोडे व ज्येष्ठ व वडीलधारी कार्यकर्तेसुद्धा ह्या मिटिंगला हजर राहिले. आजच्या ह्या मिटिंगचं लक्ष म्हणजे आमचं एकच आहे, येणाऱ्या 3 ऑक्टोबरला जे पक्षाचं वर्धापन दिन आहे त्याला कमीत कमी बार्शी शहर व तालुक्यातनं जास्तीत जास्त नेण्याचा आम्ही प्रयत्न करू. आज ही मिटिंग झाली.
या मिटिंगमध्ये एवढंच आम्ही सांगतो की आठवले साहेबांचं हात बळकट करण्यासाठी व आमचे नेते राजभाऊ सरवदे साहेब यांचा हात बळकट करण्यासाठी येत्या 3 तारखेला आम्ही तालुक्यातनं, शहरातनं जास्तीत जास्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते नेणार आहेत. थोडं बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र.